सर्वप्रथम सर्वांना माझा मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे आपण राजमाता आऊसाहेब यांच्या जयंतीनिमित्त सांगवी परा परिसरातील वैभवनगर या भागामध्ये जिजाऊ उत्सव, जिजाऊ जयंती उत्सव, स्वामी विवेकानंद उत्सव आणि आजी माजी सैनिकाचा सन्मान सोहळा दरवर्षी आपण साजरा करत असतो. त्या अनुषंगानं शालेय विद्यार्थ्यांना शालेय विद्यार्थ्यांची भाषणं असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ह्या सर्व गोष्टी आपण दरवर्षी आपल्या सांगवी भागामध्ये करतो. या भागा या कार्यक्रमासाठी मग आमचे इष्टमित्र, पाहुणे, सर्व समाज बांधव उपस्थित राहतात. अशीच सर्वांनी उपस्थिती द्यावी ही माझी व माझ्या मित्रपरिवाराची आपणा सर्वांना विनंती.
अ, किती वर्षापासून हा उपक्रम राबवता आपण?
माझा हा आपण जन्माला आल्यानंतर आपलं समाजाला काहीतरी देणं लागतं या भावनेतून सामाजिक दायित्व म्हणून आपण गेल्या चार पाच वर्षापासून हा कार्यक्रम आपल्या नगरामध्ये साजरा करत असतो.
कल्ल्याच्या बाबतीत बोला.
हा, आर्थिक अ, नियोजन कसं असते आपलं?
आपल्या या सोहळ्याचं आर्थिक नियोजन जर म्हटलं तर आपण माझा टेलरिंगचा व्यवसाय आहे. टेलरिंग काम करत असताना आर्थिक नियोजन एवढं सोपं नसते. या वर्षभर वर्षभराचे या कार्यक्रमासाठी आपण वर्षभराचं जे काय अल्टरनेटचं काम असते, दहा एक दहा वीस रुपये असतील, पन्नास रुपये असतील, रोजची जे काय येते ते आपण एक छोटा कुल्लड म्हणजे गल्ला बनवतो. त्या गल्ल्यामध्ये वार्षिक नियोजनासाठी साधारणतः यावर्षी माझ्याकडं सात हजार सातशे तीस रुपये यावर्षीचं नियोजन झालेलं आहे. आणि बाकीचं जे काही अन्नदानाचं नियोजन आहे, माझे मित्रपरिवार आमच्या सोबत राहणारे हे सुद्धा मला ज्ञात अज्ञात सर्वजण सहकार्य करतात आणि हे कार्यक्रम चांगला कसा होईल यासाठी सर्वजण माझ्यासोबत प्रयत्न करतात.
अ, जिजाऊ जयंतीच्या दिवशी कोणाचा मान सन्मान करणार आहात आपण?
यावर्षी जिजाऊ जयंतीनिमित्त आमचे आपले एक वीर जवान आहेत की ज्यांची की ड्युटी आता छत्तीसगडला रनिंगमध्ये चालू आहे व ड्युटीचं वर्ष आहे एकवीस. त्यांनी आपल्या या सोहळ्यासाठी एक चार दिवस ड्युटीचा वेळ वाढवून आपल्या या कार्यक्रमासाठी थांबलेत. त्यांच्यासोबत विलास पाटील वानखेडे एक आहेत, शंकरराव कदम एक आहेत, पुन्हा सोनमोरे सर आहेत आणि शेजोळे सर आहेत. या चार पाच जणांचा आपण सन्मान आयोजित केलेला आहे. यावर्षी आपल्याला व्याख्यानासाठी ॲडव्होकेट मुक्ताई पवार शेजुळे यांचीसुद्धा व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांनीसुद्धा आपल्या या छोट्याशा कार्यक्रमाला वेळ दिलेला आहे. या कार्यक्रमाचा टाईम बारा जानेवारीला ठीक बारा वाजता राहील. या कार्यक्रमाचा सर्व परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा हीच विनंती.